हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवूया उन्हाळ्या सुट्टीसाठी मस्त अशा कापण्या. तर चला इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी गूळ घेतलेला आहे, स्लाइस गूळ घेतलेला आहे मी. हा छोटे छोटे स्लाइस आहेत डब्यामधला. हा गूळ जो असतो तो खूप गोड असतो आणि यामध्ये खराब वगैरे बिलकुल नसतो, घाण नसते यामध्ये काहीच. तर इथे मी गूळ टाकून घेतलेला आहे. हे पाणी आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण पीठ बघणार आहोत. तर इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे, सपाट आहे, एक भरूनसुद्धा घेतलेली नाही. त्यानंतर एक प्लेटमध्ये फुल भरून मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर ही प्लेट अशा प्रकारे आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण गोडाचा पदार्थ जर बनवत असाल तर त्यामध्ये किंचितसं मीठ असेल तर खूप टेस्टी लागतो तो पदार्थ. त्यानंतर विलायची पावडर जी आहे ती सुद्धा टाकून घेतली. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. इथं पाणीसुद्धा आपलं मस्त तयार झालेलं आहे गुळाचं. थोडंसं कोमट झाल्यानंतर ते आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कच्ची बडीशेप असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे बडीशेप होती परंतु ती भाजलेली होती, त्यामुळे मी काय टाकलेली नाही. तर कच्ची असेल ती यामध्ये टाकली तर खूप टेस्टी लागतो पदार्थ हा. त्यानंतर सगळं कसं एकत्र करून मिक्स करून आपला पीठ मळून घ्यायचं आहे एकदम मऊ. तर अशा प्रकारचा हा पदार्थ तुम्ही उन्हाळ्यासाठी मुलांसाठी बनवून ठेवू शकता, खूप हेल्दी आहे. तसेच गूळसुद्धा मुलांच्या पोटात जाणार आहेत आणि बाजरीचं पीठ जे आहे ते सुद्धा पोटात जाणार आहे, कारण त्यामधून गुळापासून सुद्धा आपल्याला कॅल्शियम भेटणार आहे, बाजरीपासून सुद्धा कॅल्शियमच भेटणार आहे. खूप टेस्टीसुद्धा होतो हा पदार्थ. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुमच्या मुलांना नक्की खाऊ घाला. त्यानंतर सगळं असं मळून घ्यायचं व्यवस्थित. इलायची पावडर टाकल्यामुळे सुद्धा खूप छान स्वाद येतो याचा, खाताने खूप छान लागतं. तर मी यामध्ये इलायची पावडरसुद्धा टाकलेली आहे. तर सगळं अशा प्रकारे मळून घ्यायचं. तर बघू शकता फायनली मी दोन्ही हाताने याला अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. एकदम मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता पीठ मळून झालेलं आहे. तर गॅसवरती कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. कमी गॅसवरती तेल ठेवायचं तोपर्यंत तापेल. त्यानंतर इथे खसखस घेतलेली आहे, पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपल्याला याच्या चपात्या म्हणतो आपण त्या लाटून घ्यायच्या आहेत. दशम्या पण यापासूनच बनतात. तर आता ह्या दशम्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे चाकूने, किंवा तुम्ही उलटण्याने सुद्धा, कटरने सुद्धा कट करू शकता, उलटण्याने सुद्धा कट करता येतं. त्यानंतर लाटून झाल्यानंतर यावरती खसखस टाकून घ्यायची आणि खसखस पुन्हा हाताने किंवा लाटण्याने यावरती अशी पुन्हा लाटून घ्यायची, म्हणजे आतमध्ये त्यात रुतून बसेल ती. त्यानंतर अशा प्रकारे आपला कट करून घ्यायचे आहेत.
एकदम सोप्या पद्धतीने झटपट होतात. तर बघू शकता अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत आणि खायलासुद्धा तेवढेच टेस्टी झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. लाटून घेतल्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे, पुन्हा दुसरे सगळे लाटून घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे अशा प्रकारे. किंवा तुम्ही वेगळ्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता, जसं की गोल राऊंडवरती किंवा वेगळे कसे म्हणजे स्टार वगैरे सुद्धा कट करू शकता तुम्ही, कारण ते कटर वगैरे असताना कट करण्याचं तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की कट करा, कारण ते सुद्धा मुलांना ॲट्रॅक्टिव्ह वाटतं आणि मुलं खाऊ शकतात. तर दुसरंसुद्धा मी लाटून घेतलेलं आहे अशा प्रकारे आणि यालासुद्धा कट करून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित मळलेलं असेल एकदम मऊ तर कापण्या कट करताना बिलकुल हलत नाही आणि व्यवस्थित अशा कट होतात त्या. तर बघू शकता किती छान अशा आकार आलेले आहेत कापण्यांचे, एकदम परफेक्ट अशा आकार आहेत. त्यानंतर आपण तेल तापलं का बघूया. तेलसुद्धा मस्त तापलेलं आहे कडकडीत. एकदा कडकडीत तापलं की त्यानंतर थोडंसं गॅस कमी करायचा, म्हणजे ज्या आपल्या कापण्या आहेत त्यावरून जळतील आणि आतमध्ये कच्च्याच राहतील, त्यामुळे कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर सगळे यामध्ये टाकून घ्यायच्या आणि आलटीपलटी करून दोन्ही साईडने मस्त अशा भाजून तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा. तर बघू शकता मस्त झालेले आहेत. तर आता आपण यालासुद्धा दोन्ही साईडने पलटून आलटून पलटून भाजल्यानंतर याला काढून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे, किंवा तुम्ही अजून गोल्डनसुद्धा कलर करू शकता, यापेक्षा सुद्धा जास्त ब्राऊन. तर ह्यानंतर थोड्याशा कडक होतात. बाजरीचं पीठ जास्त असेल तर कडक नाही होत, त्या थोड्याशा मऊ राहतात. आणि गव्हाचं पीठ जे आहे ते थोडंच घ्यायचं आहे, जर जास्त घेतलं तर ज्या कापण्या आहेत ते एकदम कडक होतील आणि ते चावणारसुद्धा नाही, त्यामुळे मी एकदम कमी घेतलेलं आहे आणि बाजरीचं जास्त आहे. मेन बाजरीच्याच असतात. थोडंसं आपलं गव्हाचं पीठ टाकायचं किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, बाजरीच्या पिठाचेसुद्धा छान येतात. दुसऱ्यासुद्धा मी टाकून घेतलेल्या आहे आणि ह्यासुद्धा आलटीपलटी करून छानपैकी अशा तळून घ्यायच्या आहेत. असं डब्यात घालून ठेवल्या आणि कधी जर भूक वगैरे लागली, काहीतरी खावंसं वाटलं गोड ना, त्यावेळेस अशा प्रकारच्या कापण्या तुम्ही सहज डब्यातून काढून खाऊ शकता. कारण माझा हा अनुभव आहे. जर असं कधी मुलगा शाळेत गेला तर मिस्टर ऑफिसला गेला, असं म्हणजे नंतर काहीतरी भूक लागली आणि कंटाळा जर आला ना, काहीतरी असेल ना डब्यामध्ये, कसं म्हणजे एकदम भारी वाटतं, म्हणजे करायचा पण कंटाळा येतो दुसरं काही, आणि डब्यात जर असेल काही तर लगेच म्हणजे खायला होऊन जातं. तर बघू शकता मी सगळ्यात लाटून कट करून घेतलेल्या आहेत. तर फायनली आपल्या तिथं तयार होणार आहेत. एकदम मस्त झालेल्या होत्या, सगळ्यांना आवडल्या आमच्याकडे तर, माझ्या मुलाला तर प्रचंड आवडल्या, तो तर याला शंकरपाळेच म्हणत होता.
तर मस्त झालेले आहेत. आणि जास्त लाटताना जास्त पातळसुद्धा लाटायचं नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. पातळ जर लाटलं तर कडक होतील आणि जाड लाटलं तर एकदमच मऊ होतील. मीडियम ठेवायचं आणि खसखस लावल्यामुळे चव खूप छान येते. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर बघू शकता आपलं झालेले आहेत. अजून एक शेवटचा घाणा जो आहे तो मी तळून घेणार आहे, तो सुद्धा तळत आहे आणि मस्तपैकी सगळ्यात तयार झालेल्या आहेत. बघू शकता कलरसुद्धा छान आलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.